लक्षणानं युक्त आहे. साऱ्या त्रैलोक्यामध्ये हिला फार मोठा मान मिळणार आहे. हिच्या कपाळावरचं जे कुंकू आहे ते आता याच्या पुढे कधी पुसल्या जाणारच नाही. सौभाग्य हिच्या आणि जीवनामध्ये फार आहे, सगळं काही ऐश्वर हिच्या जीवनात आहे. पण आणि पण म्हणता बरोबर सगळा आनंद जो आहे तो आनंद आणि त्या ठिकाणी मावळला आणि सगळं वातावरण एकदम क्षुब्ध झालं. सगळा महाल अवाक झाला. आणि आता ब्राह्मण पुढे काय बोलतात, आणि म्हणून राजा ब्राह्मणाच्या चरणावरती नतमस्तक होतो. केविलवाण्या नजरेनं किलकिले डोळे केले, आपल्या मुलीला छातीशी लावत आणि हिमालय म्हणतो, महाराज तुम्ही थांबलात का, पुढचं बोलाल? त्यावेळेला ब्राह्मणानं सांगितलं, राजा हिच्या जीवनामध्ये विवाहाचा योग आहे, विवाहाकरता थोडा विलंब लागणार आहे, मान्य आहे, पण हिचा आणि होणारा जो पती आहे आणि तो पती दिगंबर असेल, हिचा नवरा मलिन वेशाचा असेल, निर्भीक निष्काम असा राहील, मान सन्मान अपमान याची त्याला जीवनामध्ये चिंता असणार नाही. आणि म्हणून पती राजा जो आहे तो पती राजा, आणि असा असल्यामुळे जरा राजाला चिंता वाटली, राणीला मेनकेला चिंता वाटली. ब्राह्मणानं सांगितलं, राजा अरे चिंता नको रे करू मुलीची, तुझी मुलगी जो कैलासाचा राजा भगवान भोलेनाथ आहे ना, त्याच्याकडे सगळे गुण आहे, त्यालाच देऊन टाक. थोडं बरं वाटलं, पण शंकराच्या सोबत कसं शक्य आहे, ज्याला आणि स्त्रीची आवड नाही आणि अशा भगवान महादेवाला आपली कन्या त्यावेळेला. आणि आता पार्वती माता हळूहळू हळूहळू आणि चंद्राच्या कोरीनं वाढू लागली. जशी जशी वाढायला लागली तशी तशी आणि तिच्या सौंदर्यामध्ये अधिक अधिक भर पडू लागली. आणि आता पार्वती 8 वर्षाची झाली. कथेमध्ये लगेच होते हा, कीर्तनात कथेत लगेच. आता जन्माला आली, आता 8 वर्षाची झाली आणि आता आणखी लग्नासारखी करायला आपल्याला वेळ नाही आहे. तिकडनं ते आले की लग्नासारखी.
आमचं कार्यकारी मंडळ अगदी आणि जोमात आहे, कोमात नाही. पहिल्या दिवशी असं वाटत होतं सगळे कोमातच आहे का काय, मग आता चांगलं वाटायला लागलं कथेमध्ये. तुम्ही सगळे आलात ना, त्याच्यामुळे आनंद. बघा बरं, मागचा सगळा परिसर आणि फुल भरला आता. हा आनंद आहे आता, इकडे चांगलं भरलं. समोर असलं तर बरं वाटतं ना, आता कोणीच नसल्यावर आम्हाला कसं काय समाधान लाभेल. भगवान भोलेनाथ उस आदमी की, उस औरत की मनोकामना पूरी कर देते हैं. प्यार से बोलो, प्यार से बोलो जरा. पार्वती पतये हर हर
हर महादेव.
जरूर भक्ती करा भगवान शंकराची, परंतु अंतःकरणाची वृत्ती शुद्ध ठेवाल तर ती तुमची भक्ती सार्थकी लागेल. मोठ्या प्रेमानं त्या भगवान शंकराच्या पिंडीवरती आणि बेलपत्र समर्पण करा आणि आपल्या अंतःकरणातली व्यथा भोले बाबाला सांगाल तर तो तुम्हाला त्या संकटातून वाचवेल, याच्यामध्ये तीळ मात्र संशय नाही. साऱ्या विश्वाचं कल्याण करणारा विश्वकोशाचा मालक भगवान भोलेनाथ, आणि तो पती मिळावा म्हणून आता पार्वती माता भगवान शंकराच्या विषयी आधीच तिला आवड होती. पूर्वजन्मामध्ये जी सती आहे, मागच्या जन्मात मी माझ्या पतीच्या विरोधात काम केलं, आता मला माझ्या पतीच्या विरोधात जायचं नाही, त्यांच्या आज्ञेत मला कायमस्वरूपी त्यांची अर्धांगिनी म्हणून राहायचं आहे. आणि असा संकल्प केला. आईला सांगितलं, आई मला शंकराच्या प्राप्तीकरता तपश्चर्या करायची आहे. आणि म्हणून तिनं आपल्या काही सख्या, आपल्या मैत्रिणी आणि त्यांना सोबत घेतलं आणि हिमालयाच्या कुशीमध्ये, म्हणजे बापाच्याच आज्ञेनं, आणि आता हिमालय पर्वतावरती आणि सुंदर अशा प्रकारे शिवलिंग जे आहे आणि ते लिंग आणि त्याचं निर्माण करून भगवान सांब सदाशिवाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत बेलपत्र आणि पवित्र अशा प्रकारे आवडणारे देवाला जे फुलं आहेत ते फुलं समर्पित करीत नैवेद्य दाखवीत व्रत ध्यान धारणा करीत आणि आता माता पार्वती जी आहे ती साधना करू लागली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शंभो.
बघा, पार्वती माता आता भगवंताच्या ध्यानामध्ये तल्लीन आहे. अनेक अशा प्रकारचे वर्ष निघून गेले, परंतु पार्वतीला आता भगवान परमात्मा प्रसन्न व्हायचं नाव घेत नाही. आणि नेमकं त्याच कालखंडामध्ये आपण भागवतामध्ये एक कश्यपाचं नाव ऐकलंय. त्या कश्यपाला दोन पत्न्या, एक आहे दिती आणि दुसरी आहे अदिती. आता जे दिती आहे त्या दितीपासून हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू प्लस दिती हिमालय आणि मेनका तिथं नवती. पार्वती म्हटले, देवा माझा स्वीकार करा. देवानं सांगितलं, घरी जा, तुझ्या आईला सांग, तुझ्या बाबाला सांग, लग्नाची तयारी करा म्हणून, आणि मी आता येतो. महादेव केव्हाचाच येऊन बसला वाटतं तिकडे, वाजत गाजत. घोडा बी होता, घोडा गेला केव्हाचाच, पण महादेव तर नंदीवर बसून येतो. चला ठीक आहे, आपल्या आणि जशी श्रद्धा त्या पद्धतीनं, कारण हा खिरोद्यातला महादेव आहे. खिरोद्यातला असल्यामुळे तो आणि कशावर बसला? घोड्यावर. आता त्याचं वाद्य बी वेगळं. चला ठीक आहे. मग असा तेजपुंज भगवान भोलेनाथ आता वराड आणि त्या वराडाच्या माध्यमातून आणि वाजत गाजत आणि बरं का केव्हाचाच आला तिकडनं पण, आणि असा आणि आल्याच्या नंतर मेनकेनं पाहिलं, जावयाला दुरूनच पाहिलं तर ती मेनका बेशुद्ध झाली होती, कारण भगवान परमात्मा आणि भयानक तेजस्वी स्वरूप धारण केलेला होता आणि त्याचे मित्र जे होते ते मित्रही एकापेक्षा एक होते. आणि म्हणून अशा त्या भगवंताला आणि आता देवांनी सांगितलं नारदादिकांनी, तुम्ही सुंदर बना. आणि सुंदर बना म्हटल्याच्या नंतर भगवान सुंदर झाले. <clears throat> आणि आता विवाह मंडप जो आहे, असं समजा इथं हिमालयात आहे आपण आता. हा काय आहे? हिमालय आहे. हे स्टेज या हिमालयामध्ये आणि जे वृक्ष आहे त्या वृक्षाच्या या मुळा नाही का, ते फुलं, आणि असं समजा आपण हिमालयातच देवाच्या लग्नाला आलो. आता देव या ठिकाणी येतील आणि देवाचा लग्न सोहळा संपन्न होईल. मधोमध जागा करायची आहे.
स्वागतम बोलना,
स्वागत बोलना
हळूहळू हळूहळू हळूहळू.
सुस्वागतम भोलेनाथ. शांततेत या.
स्वागतम बोलना, स्वागतम बोलना,
सांगतात रे. स्वागत भोलेनाथ, स्वागत भोलेनाथ,
स्वागतम सुस्वागतम शरणागतम बोलना,
देवाचे फ्रेंड आहे, देवाचे फ्रेंड. हे भूत सगळे भूत देवाचे फ्रेंड आहे.
स्वागतम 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 भोलेनाथ.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम बोलेना,
ओ स्वागतम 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 भोलेनाथ.
हो भूत एका ठिकाणी या, सगळे एका ठिकाणी नाचा, एका ठिकाणी नाचा.
खाले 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 खाले, अरे मुलांना खाले
स्वागतम बोलना, स्वागतम बोलना.
खाली खाली खाली.
खाली खाली नाचा, खाली खाली नाचा,
खाले खाले. ए स्वागत भोलेनाथ, स्वागत भोलेनाथ.
खाली खाली.
छावा महादेव शंकर, महादेव शंकर.
सगळे भूत साईडला थांबा.
खाली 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 त्याच्या खाली, हा खाली थांब.
बरं झालं भूतांना. पहा, आपल्या या पवित्र धर्म मंडपामध्ये भगवान श्री शंकर आणि पार्वती मातेच्या सोबत वैवाहिक स्थितीचा अंगीकार करण्याकरिता आणि उपस्थित झालेले आहेत. एकदा टाळीच्या गजरामध्ये शंकराला सन्मानित करायचं आहे.
सावकार पाहून सावकार.
अक्षदा ज्या त्या अक्षदा वाटल्या का? अक्षदा वाटा पटापट. आलेल्या वराडी मंडळाला जरा जारचा थंड. नंदी इकडे पहा. हा वा वा वा.
जले समुद्र सहिता कुरिया होतो सावधान.
कस्तुरी तिलक मुरलाट कौस्तुभ नासाग्रे नवमोतिकं करतले वेणू करे कंकण सर्वांगे हरिचंदन सुललित करते जमू तावरी गोपाश्री परिवेष्टित विजयते कुर्या सदा मंगलम वधूवर योग शिव
रुक्मिणी से नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा पवरा कौनासी कवितार कृष्ण नवरा त्यासी पुसने कुरिया सदा मंगलम वदवर्यो शुभं भवतु.
ये ओरिया वागराय गुह्य
ते धरा दृष्टा दृष्ट वधवरा वरदान. हार द्या, हार द्या,
हार हातामध्ये द्या दोन.
हार द्या.
पते ते युगम स्मरामि.
हो भूता, भूता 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 कुठे गेला रे? जय हो. उभे राहा, उभे राहा सर्वांनी महादेवाच्या लग्नासाठी उभे.
या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय माझा जगात सोन्याच्या बाती लग्न देवाच लागत, सोन्याच्या बाती लग्न देवाच लागत.
या पंढरपुरात
अनुप दादा, अनुप दादा.
या खिरोदे गावात सोन्याचा बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचा बासिंग लग्न देवाचं लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, वाजत गाजत, सोन्याच्या बाती लग्न देवाच लागत, हे सोन्याच्या बाती लग्न देवाच लागत.
या पंढरपुरात हो, या खिरोदे गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचा बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचा बासिंग लग्न देवाचं लागत.
राजा हिमालयाची होती पार्वती पवन,
राजा विवगाचे होते रुक्मिणी उपवर,
दिला दिशो दिशावर,
पत्रिका दिला दिशो दिशावर,
दिला दिशो दिशावर.
या पंढरपुरात या खिरोदे गावात या विठ्ठल मंदिरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत.
जय हो. नवलाखा मोती विठुरायाच्या कळसाला
उतरता
उतरता गवळी दादा अडसला,
उतरता गवडे दादा अडसला.
दादा अडसला. मला लेकीच ऐनात, लेकीच ऐनात,
या खिरोदे गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सर्वांनी बोला हर हर महादेव. सोन्याचं बासिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवात लागत.
पार्वती बाबरी झाली ग, पार्वती बाबरी झाली ग, शिवशंभोची नवरी झाली ग, शिवशंभोची नवरी झाली ग.
असे पार्वती बाबरी झाली ग, असे पार्वती बाबरी झाली ग, शिवशंभोची नवरी झाली ग, शिवशंभोची नवरी झाली ग.
पार्वती बाबरी झाली ग, पार्वती बाबरी झाली ग, शिवशंभोची नवरी झाली ग,
अशी पार्वती बाबारी झाली ग, अशी पार्वती बाबारी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग.
डम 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 डमरू वाला,
डम डम डमरू वाला,
डम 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 डमरू वाला,
डम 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 डमरू वाला,
ए माधवनी जटा गंगारी धार, ए माधवनी जटा गंगारी धार,
माधवनी जटानी गंगानी धरा.
महादेवाय.
मला.
एक पावन दोन्ही चंद्रनी कोर,
नपरी.
श्रावण महिना मला तेरे मोर, एक पावन दोन्ही चंद्रनी कोर, श्रावण महिना मला तेरे मोर, महादेवा राम पावन दर्शन. महादेवा राम पावन दर्शन.
महादेवा उघडा तिसरा डोळा दर्शन दे रे मला, महादेवा उघडा तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
जय हो.
ओम नमः पार्वती पते, हर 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 हर.